मी ऊसतोड कामगारांच्या तिकडे गेले होते, ऊसतोडीच्या हे कोपीवर. तर अ, तिथं काय झालं, एक सहज अक्षरशः उघडं पडलं होतं बाळ. त्याच्या खाली बाळ होतं नव्हतं, अंगावर कपडा नव्हता, काही नव्हतं, असंच मोकळं बाळ होतं. जवळजवळ असं साडेतीन चार किलोचं बाळ. मला वाईट वाटलं ना, एवढं छोटं बाळ खूप भाऊ झाले की आपण कसं न करतो की बाळ झाकून घेणार, सॉक्स घालणार, हातमोजे घालणार, अंग सगळं घालणार आणि आपण किती झाकून पाकून बाळ टाकतो. आणि ते बाळ ओपन, त्या मातेला सांगितलं, तू बाळ असं ठेवायचं नाही, बाळाचं वजन कमी होईल, तुझं बाळ छान आहे ना तर तुझं छान राहायला पाहिजे. हो मॅडम, छान राहायला पाहिजे. मग तू असं गुंडाळ, गुंडाळ्याची त्याला पद्धत शिकवली की बाळ असं गुंडाळून ठेवलं तर अजून चांगलं तुझं बाळ होईल. एवढं म्हटल्यावरती हा म्हटली, मॅडम मला शिकवा. मी त्यांना शिकवलं की बाबा असं असं बाळ जर तुम्ही झाकून ठेवलं तर व्यवस्थित तुझं बाळ सुदृढ होईल, त्या तो आजारी पडणार नाही, आजाराला बळी पडणार नाही, प्रतिकारशक्ती वाढेल. एवढं तिला सांगितल्यानंतर हो मॅडम म्हटली. परत लगेच तिने विचारलं की लसीकरण कधी आहे मॅडम? मग माझं आता आठ आठ तारखेला बाळ झालंय, बीसीजी तर पीएससीच घेतलंय. ठीक आहे म्हटलं, दीड महिन्याचं झालं, पंचेचाळीस दिवसाचं, तुम्ही जर इथं राहिलात तर दीड महिन्याचं झालं की वडगावमध्ये उपकेंद्रात येऊन तुम्ही लसीकरण घेऊ शकता.
आशाताई.